Hello, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आषाढी एकादशी. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. देव देव काय?
देवशयनी आषाढी एकादशी.
देवशयनी, ठीक आहे. तर आमची इथे चालू आहे फराळाची तयारी आणि दह्याची चटणी केली आहे. मी तुम्हाला याच्या आधी त्याची रेसिपी शेअर केलेली आहे आधीच्या ब्लॉगमध्ये, मागच्या अगोदर. तर तेव्हा मी तुम्हाला ती रेसिपी शेअर केलेली आहे. तर आज थालीपीठ बनवायचे आहे, तर त्याची तयारी चालू आहे. तर चला बघत राहा. तर इथे देवपूजा चालू आहे दादांची. तर आमच्या दादांची खूप श्रद्धा आहे महादेवांवर. ते अजूनही त्यांचं वय 95 चालू आहे, तरी अजूनही महादेवांचे उपवास करतात ते.
निवड ठेवलं.
चॉकलेट आणले. दिसते काय? नीट पकड.
लाव.
लाव नाही, वाव म्हण, वाव बोल ना.
लाव.
एवढे नको काढू. खा आता.
खाली नको फेकू शंभू, मी घर झाडले आता. मग ठेव इथे. आवर पटकन मला जायला. शंभू, कसं आहे चॉकलेट? छान आहे.
इथलं एक नाही होत.
हा ना.
एवढं नाही खाणार.
तरी संध्याकाळचं उपवासाचं बनवत होतो आम्ही का. आम्ही हे आधीच दुपारीच रेडी करून ठेवलं होतं आणि मी ते करून बघत होते लगेच, कारण ते कसं झालं आहे कसं नाही, कारण फर्स्ट टाईम आम्ही बनवलं होतं. कारण माणसांचं माहितीच आहे तुम्हाला की त्यांना आवडलं नाही एखादी गोष्ट तर कसं असतं. त्यासाठी आधी चेक केलं कसं झालं आहे ते आणि खूप छान झाले होते. आम्ही त्यानंतर इडली बनवली त्याची, तुम्ही बघाच पुढे ब्लॉगमध्ये. तर खूप मस्त झालं होतं, तुम्हीही ट्राय करा. आम्ही पहिले साबुदाणे भगर भाजून घेतली होती, त्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या दळून टाकल्या आणि ते दही आणि पाणी टाकून मिक्स केलं. खूप मस्त असे आप्पे वडे झाले होते आणि त्याचीच इडलीसुद्धा केली होती, खूप छान झाली होती. तुम्हीही ट्राय करा नक्की. आता विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनाला, तर चला तुम्ही पण दर्शन घ्यायला. आम्ही पाऊस थांबायची वाट खूप बघितली, पण पाऊस काय थांबलाच नाही. आज दिवसभर पाऊस चालू आहे, म्हणून आम्ही गाडीत चाललोय.
म्हणून आम्ही गाडीत चाललोय.
इथेच आहे मंदिर.
पुढच्या गल्लीत आमच्या.
पुढच्या गल्लीत पण 5-10 मिनिटाचा रस्ता आहे.
एक तर म्हणे वारकरी भवनला जाऊ म्हटलं.
तर आज आषाढी एकादशी. महाराष्ट्रात आषाढी एकादशी हा सण खूप पवित्र मानला जातो आणि काही लोक हा सण साजरा करण्यासाठी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला सुद्धा जातात, पण काहींना नाही जमत. तर तिथे आपल्याजवळ जे विठ्ठलाचे मंदिर आहे तिथे जाऊन आपण सेवा केली पाहिजे, तिथे जाऊन दर्शन घेतलं पाहिजे, पूजा केली पाहिजे. तर त्यासाठी आम्हीसुद्धा गेलो होतो विठ्ठलाच्या मंदिरात. तर तुम्ही बघताच आहे किती छान विठ्ठलाची मूर्त सजवली आहे, किती छान फुलं वगैरे. तर आमचंही दर्शन खूप मस्त झालं आणि त्या दिवशी दिवसभर पाऊस पडतो.
तर चला, चाललो आहे आता आम्ही घरी. आणि मंदिर आणि घर आमचं इथून आमचं फक्त 2-5 मिनटाचा रस्ता आहे. तर आलो होतो आम्ही घरी. आता इथे मी संध्याकाळच्या उपवासाची तयारी चालू आहे. तर दुपारीच पीठ भिजवून ठेवलं होतं. दुपारी आप्पे वडे केले होते, तेही खूप छान झाले होते. पण आईंना इडली खायची होती, तर त्यासाठी त्याची इडली लावते मी. तर इडली पण खूप छान झाली होती. मी काही शूट नाही केलं नंतर, कारण मला वाडीला जायचं होतं, लोणारवाडीला, कारण उद्या माझ्या भावाचा महिना आहे तिसरा चौथा, तर त्यासाठी. तर चला, भेटूया आपण नंतर. व्हिडिओचा एंड पण मी आता इथेच करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
ते होस्ट आपण वेट.